जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी यांच्या निवडक अभंगातील अभंग क्रमांक तीन भावार्थासह आपण पाहणार आहोत. अभंग क्रमांक तीन. जो का भगवंताचा दास त्याने असावे उदास सदा, श्रवण मनन आणि इंद्रिय दमन नाना परी बोधूनी जीवा, आपुला परमार्थ कळावा, आशा कोणाची न करावी, बुद्धी भगवंती लावावी, रामदासी पूर्ण काम, बुद्धी दिली हे श्रीरामे. या अभंगामध्ये समर्थ रामदास सांगत आहेत की भगवंताचा दास कसा असू शकतो याचे यथार्थ विवेचन केलेले आहे. समर्थ सांगत आहेत की मनुष्य प्राण्याला जे भौतिक सुख आणि समाधान पाहिजे असते त्याबाबत त्याने नेहमी उदासीन असावे, कारण ते सुख समाधान नाश पावणारे आहे. म्हणून मनुष्याने नेहमी भगवंताची कथा म्हणजेच हरिनाम श्रवण करावे आणि इंद्रियाची जी चंचलता आहे त्याचे दमन करावे. समर्थ पुढे सांगत आहेत की कोणाकडूनही कसल्याच प्रकारची अभिलाषा किंवा आशा धरू नये. आपल्या मनाच्या सर्व प्रकारच्या वृत्ती या भगवंताकडे असाव्यात. प्रभू रामचंद्रांनी जी बुद्धी मानवाला प्रदान केली आहे ती रामनामाकडेच लावावी असे समर्थ सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.